हॅलो फ्रेंड, मी Jyoti, Jyoti kichanमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण Afghani anda curry कशा प्रकारे बनवायची ते पाहणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम मी गॅसवर कढई ठेवून 2 ते 3 चमचे मोठे तेल गरम करून घेतलं आहे. त्यात आता आपल्याला हे 2 बारीक चिरलेले कांदे घ्यायचे आहेत. मीडियम साईजचे कांदे घेतले आहेत. आता हे कांदे व्यवस्थित आपल्याला हलके सोनेरी होऊपर्यंत भाजून घ्यायचं आहे. कांदा 1-2 मिनिटं भाजून झाले की ह्यात आपल्याला 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घालायचे आहेत. ते देखील ह्यातच परतून घ्यायचे आहेत आपल्याला. त्यासोबतच 1-2 मिरच्या हिरव्या ते देखील घालून परतून घेऊया. आणि एक 8 ते 10 काजूच्या पाकळ्या हे देखील आपल्याला ह्यातच भाजून घ्यायचे व्यवस्थित. आणि सर्व छान भाजून झालं की हे आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. आता कांदा वगैरे आपलं सर्व काही व्यवस्थित असं भाजून झालं आहे. आता त्याला आपण एका प्लेटीत काढून घेऊया आणि गार झाल्यावर ह्याला मिक्सरमधून एकदम बारीक पेस्ट अशी करून घ्यायची आहे. लगेच गरम गरम ह्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं नाही. हे सर्व आता आपल्याला प्लेटीत काढायचं आहे. आता हे आपले हे साहित्य गार झाले की ह्याला आपण मिक्सरमध्ये घालून घेऊया. त्यासोबत कोथिंबीर देखील घालायची आहे. मी देठासोबत कोथिंबीर घेतली आहे. आता ह्याची आपल्याला बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता त्याच कढईत आपल्याला हे खडे मसाले घालून परतून घ्यायचे आहे. खडे मसाले व्यवस्थित गरम झाले की हे आपण बारीक करून घेतलेली पेस्ट ही आपल्याला घालून हे अशा प्रकारे मी बारीक करून घेतलं आहे. आता हे आपल्याला ह्या तेलात परतून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. आता आपले मसाले गरम झाले आहे. आता ह्यातच आपल्याला हे बारीक केलेलं मिश्रण परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. चांगल्या प्रकारे त्याला तेल सुटूपर्यंत व्यवस्थित असं परतायचं. आता हे मसाले अशा प्रकारे आपल्याला तेलात व्यवस्थित असं परतायचे, जेणेकरून मसाले आपले तेल सोडले पाहिजे. एक सारखं ह्याला हलवत बसायचं, नाहीतर ते काजू आहेत ते खाली चिटकले जातील.
अशा प्रकारे मसाले आपले व्यवस्थित परतून झाले की ह्यात आपल्याला बाकीचे मसाले घालून घ्यायचे आहे. 1 चमचा चटणी घेतली आहे, चवीनुसार मीठ, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा गरम मसाला आणि 1 छोटा चमचा हळद हे देखील घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे छानपैकी मिक्स झाले की यात आपल्याला फेटलेली 1 वाटी दही ही घालून परतून घ्यायचं आहे. मस्त असा आपला मसाला भाजून झाला आहे. आता ही फेटलेली दही आपल्याला ह्यात घालून घ्यायचं आहे. आता ही एकसारखी ह्याला हलवून मिक्स करून घेऊया आणि 5 मिनिटांसाठी याला झाकून ठेवूया. तर ह्यावर आपल्याला 1-2 मिनिटांसाठी प्लेट झाकून ठेवायची आहे. तोपर्यंत आता आपण अंडी कट करून घेऊया. ही मी 6 अंडी शिजवून घेतली आहेत. आता ह्याला आपल्याला कट मारायचे आहेत. अशा प्रकारे कट मारून घ्यायचे, जेणेकरून आपला जो मसाला आहे हा पूर्णपणे अंड्यात गेला पाहिजे, म्हणजे खायला खूप टेस्टी लागेल आणखीन. ह्या अशा प्रकारे सर्व अंड्याला आपल्याला कट मारून घ्यायचं आहे. कट मारून झाले आहे. आता आपण प्लेट काढून पाहूया. हे पहा, अशा प्रकारे हे आपल्याला मसाले तेल सोडले आहे व्यवस्थित असं आपला हे मसाले झाले आहेत. आता ही सर्व अंडी आपल्याला ह्यात घालून परतून घ्यायचे. तुम्हाला आणखीन थोडं पातळ किंवा रसरशीत हवे असेल तर आणखीन थोडे तुम्ही ह्यासाठी पाण्याचा वापर देखील करू शकता. आता ह्यात आणखीन थोडं आपण पाणी घालूया आणि 1-2 मिनिटासाठी आणि प्लेट झाकून वाफवून घेऊया. आता 2 मिनिटं झाले आहेत, काढून पाहू आपण. हे पहा, मस्त अशी आपली अफगाणी अंडा करी बनून तयार झाली आहे. बनवायला खूप साधी सोपी रेसिपी आहे. ही जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पहा, अशा प्रकारे ही आपली अफगाणी अंडा करी बनून तयार होते. एकदम सोपी रेसिपी आहे आणि नवीन रेसिपी आहे. ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू.